ओम साईराम. पुण्यात राहणारे सुभाष कृष्णराव सप्तर्षी यांचा अनुभव त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. अनुभव सांगण्यापूर्वी आपणास विनंती आहे की आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावेत. सप्तर्षी म्हणाले, साठ वर्षांपूर्वीची घटना. तेव्हा मी लहान होतो. माझ्या वडिलांनी नवीन मोटार कार घेतली होती. ते साईभक्त असल्याने कार प्रथम शिर्डीला नेण्याचे त्यांनी ठरवले. त्याप्रमाणे एका गुरुवारी आम्ही शिर्डीला गेलो. पूर्वी शिर्डीत जास्त गर्दी नसे. आमची मोटार थेट मंदिरापर्यंत पोहोचली. तेथे मोटारीची पूजा करून आम्ही सर्वांनी समाधीचे मनसोक्त दर्शन घेतले. त्या काळी गुरुवारी शिर्डीत आल्यावर मुक्काम करण्याचा प्रघात होता. आजही अनेक जण हा नियम पाळतात. मात्र त्यावेळी वडिलांना पुण्यात खूप काम असल्याने ते लगेच आम्हाला सोबत घेऊन पुण्याला निघण्याची तयारी करू लागले. तेव्हा गावकरी म्हणाले, आज गुरुवार आहे, लगेच निघू नका, मुक्काम करा आणि उद्या निघा. आमच्या वडिलांना ते पटले नाही. मात्र गावकऱ्यांचा मान राखावा म्हणून ते रात्रीपर्यंत राहिले आणि शेजारती झाल्यावर परत जाण्याची घाई करू लागले. तेव्हा समाधी मंदिरातील पुजारी म्हणाले, तुम्हाला खरोखरच घाई असेल तर निदान बारा वाजल्यानंतर जावा. एक प्रकारे तो गुरुवार संपून शुक्रवार लागला असे तरी समजता येते. मात्र वडिलांनी ते सुद्धा ऐकले नाही. ते आम्हाला मोटारीत बसवून पुण्याकडे निघाले. रात्रीचे अकरा वाजले होते. त्या काळातील साधे रस्ते आणि रस्त्यावर दिव्यांचा उजेड नसल्याने मोटारींच्या दिव्यांचा उजेड सोडता बाकी सगळीकडे अंधार होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती होती आणि शेतातून रातकिड्यांचा भयंकर किरकिरण्याचा आवाज येत होता. थोडा वेळ गेला आणि आमच्या मोटारीचे दिवे अचानक बंद झाले. समोर एकाएकी सगळा अंधार पसरल्याने गाडी रस्ता सोडून शेतात घुसली. आदळत आपटत गाडी शेतातून उतारावर घसरत खाली येऊन बंद पडली. वडिलांनी ती सुरू करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती काही केल्या चालू होईना आणि एक इंचसुद्धा पुढे सरकेना. आम्ही सर्व गाडीतून खाली उतरलो. वडील रस्त्यावर जाऊन काही मदत मिळते आहे का ते पाहू लागले, पण आजूबाजूला इतका अंधार पसरला होता की एका फुटावरचे सुद्धा काही दिसत नव्हते. एखादी गाडी तेथून गेल्यावर तेवढाच काय तो प्रकाश पडत असे. मात्र ती गाडी हात दाखवून सुद्धा थांबत नसे आणि तशीच पुढे जात असे. असे बऱ्याच वेळ झाले. शेवटी वडिलांच्या लक्षात आले की आपण उगाच शिर्डी सोडली, हे चूकच झाले. त्यांनी तेथूनच बाबांची क्षमा मागितली आणि या संकटातून बाहेर काढण्याची विनंती केली. खूप वेळानंतर एक सैनिकांचा ट्रक तेथून जाऊ लागला. त्या ट्रकला हात दाखवताच तो थांबला. त्यातून एक सैनिक खाली उतरला आणि त्यांनी वडिलांना काय झाले याबाबत विचारले. तेव्हा वडिलांनी झालेला सर्व प्रकार त्यांना सांगितला.
ते ऐकून तो सैनिक परत ट्रकजवळ गेला आणि त्याने चालकाकडून एक मोठी बॅटरी घेतली. त्या बॅटरीच्या उजेडात तो वडिलांबरोबर मोटारीजवळ आला. मोटारीचे बॉनेट उघडण्याअगोदर एकदा ती चालू करून बघावी म्हणून तो सैनिक मोटारीत बसला आणि त्याने मोटार चालू करताच ती चालू झाली. आम्ही सगळे आश्चर्यचकित झालो. सैनिकाने मोटारीचे दिवे चालू केले आणि तो समोरचे दृश्य बघून ओरडलाच. आम्ही सुद्धा मोटारीच्या दिव्यांच्या उजेडात समोर पाहिले आणि आम्ही घाबरूनच गेलो, कारण आमची मोटार शेतातील जमिनीला समतोल असलेल्या विहिरीला येऊन टेकली होती. एक फूट जरी मोटार पुढे गेली असती तर आमची पूर्ण मोटार त्या विहिरीत पडली असती. त्या विहिरीचा परीघ आणि खोली पाहून आम्ही हादरूनच गेलो. तो सैनिक म्हणाला, साहेब, तुमचं नशीब चांगले म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर या विहिरीत पडून प्राण गेले असते. असे म्हणून त्याने मोटार पटकन मागे घेऊन रोडला आणली. आम्ही सर्वजण मोटारीत बसलो आणि वडिलांनी त्याचे आभार मानले. अंधारात आम्ही शिर्डीपासून किती दूर आलो हे काही लक्षात येत नव्हते, म्हणून वडिलांनी त्याला विचारले की शिर्डीपासून हे अंतर किती आहे? त्यावर तो म्हणाला, ही शिर्डीची वेस आहे, याच्यापुढे तुम्ही शिर्डीच्या बाहेर पडाल. असे म्हणून तो ट्रकमध्ये बसला आणि ट्रक घेऊन तो निघून गेला. वडिलांनी घड्याळाकडे पाहिले तर बरोबर बारा वाजून पाच मिनिटे झाली होती. वडिलांना काय समजायचे ते समजले. त्यांनी पुन्हा एकदा तेथूनच साईनाथांची माफी मागितली आणि खऱ्या अर्थाने गुरुवार नव्हे तर शुक्रवारी आम्ही शिर्डीतून बाहेर पडलो. वडिलांना असे अनेक अनुभव येत होते. त्यापैकी आणखी एक छोटासा अनुभव पुढे देत आहे. एकदा वडिलांच्या स्वप्नात श्री साईबाबा आले आणि रागवून म्हणाले, तू मला लटकवून ठेवलेस, तुला ठेवू का लटकवून? ते ऐकून वडील खडबडून जागे झाले. त्यांना स्वप्नाचा अर्थ काहीच समजला नाही, पण बाबा रागवले म्हणून ते अस्वस्थ होते. आपल्या हातून काय चूक झाली हेच त्यांना समजत नव्हते. सकाळी सर्व कामे उरकून ते खुर्चीत बसले असताना त्यांचे लक्ष एकदम देवघरात गेले आणि त्यांना सर्व प्रकार लक्षात आला, कारण त्यांनी देवपूजेत लावलेला श्री साईबाबांचा फोटो एका खिळ्याला लटकवलेल्या अवस्थेत होता. ते पटकन उठले आणि त्यांनी बाबांची माफी मागितली. त्याच दिवशी त्यांनी त्या फोटोच्या खाली आधाराला पट्टी बसवून घेतली. श्री साईबाबांची मनापासून सेवा केली तर त्यांचे पावलं पावली अनुभव येतात आणि ते आपणास सांभाळतात. जय साईराम. यापुढे असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.